ज्या महामानवाने आपले संपूर्ण आयुष्य समाजासाठी झिजविले ते महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पंचवीसावी रौप्य महोत्सवी जयंती आज भारतातच नव्हे तर संबंध जगामध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. आज परभणीतही सकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ वंदन घेऊन त्यांना अभिवादन करण्यात आले.
ज्या महामानवानं आपलं संपूर्ण आयुष्य समाजासाठी झिजवलं तो महामानव म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे पंचवीसावी रौप्य महोत्सवी जयंती आज भारतातच नव्हे तर सबंध जगभरात मोठ्या उत्साहात साजरी केली जाते. आज परभणीतही सकाळी डॉक्टर बाबासाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ वंदना घेऊन त्यांना अभिवादन करण्यात आलं.
सदस्य आहेत त्यांनी सगळ्यांनी मिळून एक हे बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसाव्या हर्षोल्लासात साजऱ्या करण्यात आलेल्या जयंतीमध्ये अन्नदानाचा उपक्रम ठेवला आणि त्यात एकशे पंचवीस किलोची सुंदर अशी आलू आलू खिचडी केलेली आहे आणि इथले जे काही गोरगरीब आहेत त्यांच्यासाठी त्यांनी अन्नदानाचा खूप मोठा उपक्रम आज इथं राबवला.
यावेळी हजारोंच्या संख्येनं जनसागर उसळला होता. यावेळी समाज बांधवांनी बाबासाहेबांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
लोक सतत दरवर्षी जमतात श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी. हे विशाल सागर आहे, विराट संख्या, या संख्येतूनच त्या महान व्यक्तीची महानता सिद्ध होते, त्याच्या कर्तृत्व, त्याच्या कार्य, त्याच्या तत्व हे सिद्ध होतात. या निमित्ताने एवढंच मी सांगते, डॉक्टर बाबा बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या निमित्ताने सर्व देशवासियांना मी माझ्याकडून शुभेच्छा देते आणि माझ्या पक्षाकडून मी त्यांना सगळ्यांना शुभेच्छा देते.
या प्रसंगी Parbhani ऑटो रिक्षा संघटनेच्या वतीनं भव्य अन्नदानाचा आणि थंड पेय वितरणाचा उपक्रमही राबवण्यात आला. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भगवान गौतम बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेबांचा देखावाही सादर केला गेला. या प्रसंगी परभणीतील राजकीय आणि सामाजिक नेत्यांनी तमाम देशवासियांना भीमजयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे पंचवीसव्या जयंतीनिमित्त सर्व परभणीतील प्रवासी आणि <clears throat> हार्दिक शुभेच्छा.
Pune Metro साठी प्रतिनिधी Balaji Kamble, bureau report, Jeevan news, महानगराची lifeline, Ahmednagar.